नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी सेवा एकवीस या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांनी अमरपूर या गावी आपल्या एका गरीब भक्ताचे दारिद्र्य कशा प्रकारे नष्ट केले याबाबतची कथा. अक्कलकोटाचे श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्तगुरू यांचे तिसरे अवतार होत. श्री स्वामी महाराज अक्कलकोट येथे असताना त्यांनी लोकांना भक्तिमार्गाला लावण्यासाठी, गरिबांच्या जनकल्याणासाठी, लोकांना चुकीच्या मार्गावरून सन्मार्गाला भक्तिमार्गाला लावण्यासाठी स्वामी महाराज अनेक लीला करत, अनेक चमत्कार दाखवत, लोकांना भक्तिमार्गाला सन्मार्गाला लावत असत. यातूनच अनेक लोकांची स्वामी महाराजांवर भक्ती जडली. अनेक लोक स्वामी महाराजांची पूजा अर्चा करू लागले, भक्तिभावाने स्वामी महाराजांची सेवा करू लागले. अनेक लोक चुकीचा मार्ग सोडून भक्तिमार्गाला लागले. स्वामी महाराज एकाच ठिकाणी कधी राहत नसत, जनकल्याणासाठी ते भ्रमंती करत राहत असत. असेच एकदा स्वामी महाराज भिलवडीहून कुरवपूर या क्षेत्री आले. कुरवपूरला पंचगंगा आणि कृष्णा नदीचा संगम आहे. या क्षेत्राला दक्षिण काशी असे संबोधले जाते. तेथेच जवळ एक अमरपूर म्हणून गाव होते. त्या गावात स्वामी महाराज दररोज दुपारी भिक्षेसाठी जात असत आणि भिक्षेदरम्यान अनेक भक्तांची परीक्षा घेत असत. आणि जो भक्त स्वामी स्वामी महाराजांच्या परीक्षेत खरा उतरत असे त्या भक्ताचे स्वामी महाराज कल्याण करीत असत. त्या भक्तांवर स्वामी महाराज कृपा करत असत. याच अमरपूर गावात एक गरीब स्वामी भक्त राहत होता. तो भक्त प परिस्थितीने अत्यंत गरीब असल्याने प्रतिदिनी अमरपूर या गावात भिक्षा मागत असे आणि या भिक्षेमध्ये जे मिळेल त्यात आनंदाने राहत असे. आपला व कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत असे. तो स्वामी भक्त अतिथी देवो भव ही गोष्ट मानणारा होता. त्याच्या दारी येणाऱ्या अतिथीची तो पूजा करून त्यांना घरात घेत असे व घरात जे असेल त्याची भिक्षा वाढत असे. त्याची पत्नी सुद्धा दारी आलेल्या अतिथीला मोकळ्या हाती परत पाठवत नसे. भिक्षान्न, अतिथी सेवा आणि स्वामी भक्ती यात ते गरीब कुटुंब मोठ्या सुखात होते. खऱ्या भक्ताची निष्काम व प्रेमळ सेवा स्वामींना विशेष आवडते व ते भक्त स्वामींना अधिक प्रिय असतात. स्वामी महाराज त्यांची विशेष काळजी घेतात व त्यांच्यावर स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी कायम असते. असेच एके दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज त्या परीक्ष त्या भक्ताची परीक्षा घेण्यासाठी त्याच्या घरी भिक्षेसाठी गेले. त्यावेळी तो भक्त भिक्षेसाठी बाहेर गेलेला होता. घरी फक्त त्याची पत्नी होती. दारात स्वामी महाराज भिक्षेकराच्या रूपात आले होते. भक्ताच्या पत्नीने स्वामी महाराजांना सन्मानाने घरात बोलावून त्यांना बसण्यासाठी आसन दिले. त्यांची भक्तिभावे पूजा केली, परंतु त्यांना भिक्षा वाढण्यासाठी घरात काहीच नव्हते.
त्यातच तिला एक युक युक्ती सुचली. तिच्या दारात एक घेवड्याचा घेवड्याच्या शेंगाचा एक मोठा वेल होता व त्या वेलाला भरपूर शेंगा आलेल्या होत्या. त्या स्वामी भक्ताच्या पत्नीने त्या घेवड्याच्या शेंगा काढून त्याची भाजी केली आणि ती भाजी स्वामी महाराजांना भिक्षा म्हणून वाढली. स्वामी महाराजांना तुमच्याकडे जे उपलब्ध आहे, जसे आहे तशा पद्धतीने मनामध्ये कुठलाही किंतु परंतु न ठेवता अनन्य भावाने भक्तिपूर्वक अतिथी देवो भव मानून केलेली सेवा स्वामी महाराजांना विशेष आवडते. त्यामुळेच त्या गरीब स्वामी भक्ताच्या पत्नीने केलेली अतिथी भव सेवा सेवेने स्वामी महाराज स्वामी महाराज प्रसन्न झाले व त्या स्वामी भक्ताच्या पत्नीस तुझे दारिद्र्य गेले असा आशीर्वाद दिला. आणि त्या स्वामी भक्ताच्या घरातून परत जाताना स्वामी महाराजांनी अंगणातील तो घेवड्याच्या शेंगाचा वेल उपटून टाकला. ती पाहून स्वामी भक्ताची पत्नी अत्यंत दुःखी झाली. ती घरात जाऊन रडू लागली. काही वेळाने तो स्वामी भक्त गावात भिक्षा मागून घरी परत आला. त्याला त्याच्या पत्नीने घडलेला प्रसंग सांगितला. तो स्वामी भक्त गरीब भिक्षेकरी जरी असला तरी ज्ञानी होता. त्याला सर्व प्रकार लक्षात आला व तो पत्नीस म्हणाला, स्वामी महाराजांनी तुला जो आशीर्वाद दिला आहे त्यावर विश्वास ठेव. व तो स्वामी भक्त अंगणातील स्वामी महाराजांनी उपटे उपटून टाकलेल्या वेलाजवळ गेला व आता संपूर्ण वेल मुळासकट उपटून टाकावा म्हणून कुदळ हाती घेऊन घेवड्याचा मूळ उकरून मूळ उकरून काढण्यास त्याने प्रारंभ केला. आणि काय आश्चर्य, त्या घेवड्याच्या वेलाचे मूळ उकरताना त्या गरीब भिक्षेकरी स्वामी भक्ताला धनाचा सुवर्णमुद्रांचा एक हंडा सापडला. ते ते पाहून त्या पतीपत्नीला अत्यंत आनंद झाला व त्या भिक्षेकराने अतिथी सेवेने प्रसन्न होऊन तुझे दारिद्र्य गेले ह्या आशीर्वादाचे गमक व तो भिक्षेकरी श्री गुरु दत्तावतार श्री स्वामी समर्थ महाराजच असल्याची खात्री पटली. ते दोघे पती पत्नी तात्काळ श्री गुरु स्वामी महाराजांकडे गेले. त्यांचे भक्तिभावाने स्वामी महाराज महाराजांचे पूजन केले, त्यांचे आशीर्वाद घेतले व सर्व प्रकार त्यांना सांगितला. त्या स्वामी भक्ताची निर्मळ भक्ती व अतिथी सेवा अनुभवून स्वामी महाराज अतिप्रसन्न झाले व त्यांना आशीर्वाद दिला. तर स्वामी भक्त हो, आजच्या या कथेमध्ये श्री गुरु स्वामी महाराजांनी अतिथी सेवा केल्याने आणि भक्तिभावाने दिलेल्या कोणत्याही गोष्टीने परमेश्वर आपला भगवंत संतुष्ट होतो व आपले योग योगक्षेम पाहतो हे दाखवून दिले. तर स्वामी भक्त हो, प्रेमळ व भक्तिभावाने केलेली कुठलीही सेवा, अनन्य भावाने केलेली अतिथी सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांना विशेष आवडते हे लक्षात घ्या. व स्वामी आप व आपण स्वामी भक्त आहातच. निर्मळ व अनन्य भावाने भक्तिपूर्वक स्वामी सेवा करतच राहा. स्वामी महाराज आपले योगक्षेम पाहतातच. श्री स्वामी समर्थ.
आजचा आपल्या स्वामी सेवा एकवीस या चॅनलवरील हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास स्वामी सेवा एकवीस या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व कमेंट अवश्य करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.